BR news channel कार्यालयातील गणरायाचं पूजन शनिवारी उद्योजक कुमार करजगी यांच्या हस्ते करण्यात आलं.
भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात BR news चॅनलच्या कार्यालयात गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्रींची पूजा करण्यात येत आहे. शनिवारी दुपारी कामगार नेते आणि उद्योजक कुमार करजगी यांच्या हस्ते गणरायाचं पूजन करण्यात आलं. सुरुवातीस BR news परिवाराच्या वतीनं कुमार करजगी यांचं स्वागत संचालक संपादक मनीष केत यांनी केलं. दरम्यान कामगार नेते उद्योजक कुमार करजगी यांच्या हस्ते श्रींचं यावेळी विधिवत पूजन आणि आरती करण्यात आली.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव.
BR news परिवाराची यावेळी उपस्थिती होती. आपल्या मनोगतात कुमार करजगी यांनी सोलापूरला पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त होऊ दे अशी प्रार्थना गणरायाकडे केल्याचं सांगितलं. तसंच सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा त्यांनी दिल्या.